नमस्कार. बघा, आम्ही बोर घेतलेलं आहे. पाडे मामाने बोरला जे पाणी सांगितलं होतं तर ते असं पाणी लागलेलं आहे आणि कमीत कमी एक तासभर मोटर चालत आहे. तर बघा, बोरचं लागलेलं सगळ्यात डोंगरावर सर्वात उंच पाणी आहे. बघा, हा बोरचं पाणी आम्ही ते वालांच्या झाडांना भरून राहिलेलो आहे. हा पॉईंट आम्हाला वैद्यगुरू पाडेमामा पुणे यांनी दिलेला होता. बघा, पाडेमामाने पाणी सांगितलं होतं बोरला. बघा, बोरचं असं पाणी चालतंय. असे मोटर कमीत कमी एक तासभर चालते उन्हाळ्यामध्ये. आणि हे बघा, हा बोर चाललेला आहे. आम्ही 15 दिवसापूर्वी बोर घेतलेला आहे. 15-20 दिवस झाले बोर घेऊन आणि बोरला असं पाणी लागलेलं आहे. हे आम्ही खाली शेताकडे आणलेलं आहे पायपानी. बघा, बोरला अशा प्रकारे पाणी लागलेलं आहे. हे बघा, बोर असा चालतोय. इतकं पाणी कमीत कमी एक तासभर चालतं बोर. हो, अशा प्रकारे बोरचं पाणी. हे बघा, हा बघा, हा सगळा डोंगराळ भाग आहे. हा पूर्ण असा डोंगराळ भाग आहे आणि या उंच टेकडावर आता तुम्हाला बोरचा पॉईंट कुठे आहे माहिती आहे का? हे बघा, हे जे तुम्हाला उंच डोंगर दिसतो याच्या पायथ्याशी खाली इथं बोर घेतलेलं आहे आपण. या टावरजवळ बोर घेतलेला आहे. तिथून खाली इकडं पाणी आणलेलं आहे सगळ्या डोंगराळ भागामध्ये. तर अशा प्रकारे पाणी लागलेलं आहे. बघा, हा पॉईंट लागलेला आहे आणि ह्या पॉईंटला असं पाणी दिलेलं आहे वैद्यगुरू पाडेमामा यांनी.